हॅलो गाईज, मी बबन इंगळे, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मध्ये. आता मी सुरुवात करतो आजच्या ब्लॉगला. अरे किती टाइम लागतो रे तुम्हाला उघडायला दरवाजा? तुम्ही काय झोपी जाता का काय दिवसा बी?
हो जातो झोपी.
अरे
झोपी जाता का?
अरे हा जेव्हा पाहिलं तेव्हा झोपता काय तुम्ही रात्रंदिवस?
हो.
आणि खमण काऊन आणायला सांगलं तू आम्हाला?
डाळ बनवली.
डाळ डाळ बनवली, जेव्हा पाहिलं तेव्हा खमण आणायला सांगते, जेव्हा पाहिलं तेव्हा खमण आणाय.
तिखट वरण बनवलंय ना.
अरे भाय, कधी चांगली भाजी करताय ना तो तिखट वरण बनवलं आणि मला खमण आणायचं सांगते. तुला आणलं कशासाठी मी? मला जर खमणच खायचं म्हणल्यावर
रोजच खमण खाता का ते मी लागले म्हणायला.
मग केव्हा पाहिलं तर तुम्हाला फोन करून सांगते खमण आणा तुम्हाला.
आज भैयाच्या आवडीचा डाळ भात बनवला होता.
भैयाच्या आवडीचा बनवला होता, लेकराला मधात घालती. चल धर, दे लवकर. अरे काऊन एवढं झटक्यानं घेतलं बाबा तुला? हा पोरगी काऊन सुधारली आपली, एवढी सुजली, कालन गिलन वर आले.
<laughs>
हा
तुम्हाला कधी जेवण जेवायचंय?
तू म्हणशील तेव्हा
जेवा मग.
चलो मग.
तुम्ही काय कूलर डोक्यावर घ्यायला लागली काय उड्या मारायला?
नाही नाही, साईड मध्ये ठेव ना बाबा. अरे ठेव ना बाबा साईड मध्ये, धर ना तिकडून. अरे काय तू कमाल झाली यार.
लोटायला काय आहे लगे?
तू लोट ना, आपण दोघं लोटू ना.
म्हणजे मी लागते प्रत्येक कामाला.
अरे वा, काऊन की आपण एकूण एकाचे कसे माहिती का, लाईफ पार्टनर आहे. सोबत पाय, सोबत पाय पाय असं केलं की किती मस्त वाटते.
<laughs>
अरे येडे, एक गोष्ट सांगू मी तुला. हा तू जर माया नुसते पाय अशी माग उभी राहिली ना तू, आणि तू जर नुसती मला म्हणली ना की मी तुमच्या सोबत आहे, तर मी अख्ख्या दुनिया संग लढायची ताकद ठेवतो. हे खरी गोष्ट आहे, समजलं? तू जर माझ्या सोबत असली तर पाठीमागं नुसतं फक्त मला एवढं म्हणायचं, नुसती हिंमत द्यायला की मी तुमच्या सोबत आहे, तर मी अख्ख्या दुनिया संग लढू शकतो.
मी हिंमत देत नाही का?
एवढी ताकद येते माझ्यात.
चला जेवून घ्या.
काय हिंमत देते म्हणायला लागली तू फुसकी. <laughs> असं असते कुठे यार.
लागले लगे हसायला. बरं वाटाणा गेलं स्वयंपाक बनवून पुन्हा तेच नाही झालं.
पाहू दे, पाहू दे, पाहू दे. अरे अरे अरे, त्याच्यामध्ये तर very very good, very good. ताप तर नाही, पण तुला तर म्हणलं होतं गोळ्या आणू का, मी दवाखान्यात जाते का, तू नाही म्हणती.
आणल्या होत्या काल तुम्ही गोळ्या
मग
खाल्ल्या.
म्हणून जोर आलाय तुम्हाला भांडायला.
भांडायला लागलो का यार? तुला जर चांगलं शिकवलं तरी वयस तुला भांडायचं म्हणायला. मी तुला काय म्हणायला लागलो?
अहो, मला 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 जोर आलाय.
तुला जोर आलाय.
आवाज बसलाय ना सर्दीनं.
हो, तुला जोर आला भांडायचा असं.
लय सर्दी.
यार, भांडू नाही यार, मी कामावून आलो, थकून आलो.
मग थकून आले तर घ्यान जेवून.
मग तू वाढून देशील तवा ना.
हातपाय तोंड धुवा कामावून आले तर.
मी हातपाय तोंड धुवून तिकडे नाही येतो, तुला माहित नाही का? मी हातपाय लगे पावडर न धुवून येतो एकदम खास मस्त फर्स्ट क्लास. चल डबल धुतो.
धुवा मग. चांगले हात धुवून घ्या.
हा, चांगले हात धुवून मतलब काय तू? हा
जेवायसाठी.
हा हा,
मग
अरे मी जेवढा निर्मळ आहे तेवढी तू नाही.
हो, निर्मळ नाही.
तुला खोटं वाटायला लागलं का? मग
चला वा तिकडे जेवायला.
अरे हम काले है तो क्या हुआ? हम्म, हम्म, हम्म.
तिकडं व्हा ना.
अरे धक्के, चल आण लवकर, जसा का आराम करू दे खाऊन. तुम्ही जेवले का सगळे?
जेवलो.
अरे तुम्ही जेवले का सगळे? वैसे तू जेवली? हा, म्हणून भांडायला लागली का? चलो आण मग लवकर चाल.
हा नाही. खाली
तर गाय जाता मी जेवायला लागलो. आता वैसून मला खमण आणायचं सांगलंय बाबा. हे वैसूच काय कायमच झालंय, खमण आणा खमण आणा, भाजी नाही तुमच्या लायकीची. अरे काय हे? असं असते काय?
जेवण मस्त केलं, तुमच्या काळजीसाठीच आणायला लावलंय.
अरे कायम तर काळजी करते तू अशी मी, तिकडून आणा तुमच्यासाठी, तिकडून आणा तुमच्यासाठी.
अंडे आणायचे मग.
अरे ऊस गोड झाला तर त्या मुळ्या सगट नाही कापून खाऊ,
खाऊ द्या मग, आज उशी तर मुळ्या सगळं खाल्लाच चालतोय.
मग मरून जाईन ना मी. मग
<laughs> मरू नाही देत आम्ही तुम्हाला.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा लाईक करायचं विसर जाऊ नका, कारण लाईक करत नाहीत ना तर आम्हाला चांगलं नाही वाटत. लाईक करत जा, मग आम्हाला वाटतं की video आवडले तुम्हाला. तर बाय, आता भेटू पुढच्या video.
पा खमण आणलं खमण.
हे खमण आणलं, ही वैसूची मेहरबानी आहे की तुम्हाला खमण आणा, तुमच्या लायकीची भाजी नाही.
बाय.
तर बाय गाईज, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.